Hello guys, welcome to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर मी काय रेसिपी बनवणार आहे ती तुम्हाला मी सांगते. हे बघा, चिकन आहे, अर्धा किलो चिकन आहे आणि मी त्यामध्ये मीठ आणि लाल मिरची पावडर टाकून ठेवलेला आहे आणि हळद थोडीशी अर्धा अर्धा तास मी भिजवत ठेवलेलं होतं. हे बघा, त्यानंतर मी घेतलेला आहे दोन कांदे बारीक करून बारीक चिरलेले आहेत आणि दोन टमाटे घेतलेले आहेत कापून. त्यानंतर घेतलेला आहे पेस्ट हिरव्या मसाल्याची. तुम्ही बघू शकता, अद्रक आणि कोथिंबीर आणि हे आहे त्याच्यामध्ये लसूण आहे. हे बघा, तर हे बघा, आणखी एक स्पेशल आहे. हे बघा तुम्ही, मसाला, गावरान मसाला आहे. याच्यामध्ये सगळा मसाला वाटण बनवलेला आहे घरी खलबत्त्यामध्ये. सगळा हे मसाला आहे, अख्खा मसाला आहे आणि त्याच्यामध्ये खोबर, सगळे मसाले आहेत त्याच्यामध्ये आणि घरी मम्मीने माझ्या बनवलेला आहे. खूप छान आहे हा मसाला. तुम्ही पण ट्राय करा, बनवा घरी. आणि ओरिजिनल आहे मसाला हा, ओरिजिनल. ह्याच्याने खूप छान चिकनची भाजी आणि मटण किंवा मच्छी वगैरे खूप छान लागतं असा मसाला टाकून. त्यामध्ये दुसरा मसाला काही टाकायची गरजच नाही. हा मसाला टाकल्यानंतर खूप चव येते भाजीला. आणि मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये, आता टाकणार आहे धनिया पावडर. हे बघा, धनिया पावडर घेतलेला आहे आणि हे गरम मसाला. गरम मसाला मी ऑलरेडी टाकलेला आहे त्याच्यामध्ये थोडासा, आणखी पण थोडा टाकणार आहे. चिकनची भाजी ही तुम्हाला मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे, बनवणार आहे. हे बघा, मी आता हे कुकर घेतलेलं आहे, कुकरमध्ये बनवणार आहे भाजी. पहिल्यांदाच मी ट्राय करते, बघा तुम्हाला कशी वाटते. तर मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता मी चिकन मिसळते, चिकन टाकते. थांब, चिकन टाकून घेऊया याच्यामध्ये. चिकन टाकल्यानंतर याच्यामध्ये आपण कांदा आणि टमाटर टाकू. त्यानंतर टाकूया कोथिंबीर, अद्रक आणि लसूणची पेस्ट.
त्यानंतर आपण टाकणार आहोत धनिया पावडर. मी ऑलरेडी गरम मसाला टाकलेली आहे, थोडासा टाकणार आहे. लाल मिर्च पावडर पण टाकलेली आहे, त्यामुळे मी नाही टाकणार, कारण मसाला पण टाकलेला आहे, काळा मसाला, त्यामुळे खूप तिखट होईल, त्याच्यामुळे मी आता लाल मिरची टाकणार नाही. तर आपण याला हलवून घेऊया. याच्यात आपण टाकूया थोडंसं तेल. मी थोडंसंच घेतलेलं आहे तेल, जास्त तेल टाकायची काही ही गरज नाही. हे बघा, मी एवढं तेल टाकते, थोडंसंच टाकलेलं आहे तेल. याला आता मिक्स करून घेऊया थोडंसं. चवीनुसार मीठ टाकूया. आता मी टाकते थोडासा काळा मसाला, 1 चमचा, थोडासा. मी याच्यामध्ये सगळं टाकून, मसाला वगैरे सगळं टाकून मिक्स केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया 1 ग्लास पाणी, कारण मी जास्त पातळ करणार नाही, असं आळसटदार करणार आहे, त्याच्यामुळे मी एकच ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे, सगळं रेडी आहे. तर आपण याला आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. एक दोन शिट्ट्या झाल्या की आपण काढून घेऊया. तर बघा, मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता मी गॅसवर ठेवणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा घरी, रेसिपी कशी वाटली ते. खूप खूप छान आहे, छान सुगंध येत आहे मसाल्याचा. तर आता रेडी झाल्यावर बघा कसं आपल्या रेसिपी होईल, तुम्ही नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, मी गॅसवर ठेवलेलं आहे. आपण 2 शिट्ट्या घेऊयात. 2 शिट्ट्या झाल्या की काढूया. तर मी गॅसवर ठेवलेलं आहे चिकन. हे बघा, भात शिजलेला आहे, भात बनलेला आहे ऑलरेडी. तर मी चिकन शिजवायला ठेवलेलं आहे आणि भात पण ऑलरेडी शिजलेला आहे. तर मी आता बनवते ज्वारीची भाकर. चला बघा, चाळून घेतलेलं आहे पीठ बघा.
पीठ मळून घेऊया. कोणाकोणाला भाकर आवडते ते नक्की, ज्वारीची भाकरी आवडते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांना धन्यवाद, तुम्ही आम्हाला असंच सपोर्ट करत राहा, कारण आमचे आता सबस्क्रायबर्स वाढलेले आहेत. तुम्ही असं सपोर्ट करत राहा. यूट्यूब फॅमिलीचं स्वागत करते मी, कारण त्यांनी मला सपोर्ट करत आहे खूप खूप. सगळ्यांना जे कोणी सपोर्ट करतात त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आमच्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. कोणी केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. बघा, हे मी पीठ घेतलेलं आहे. आता त्याला थोडंसं थोडंसं घेऊया. असं याला छान मळायचं पीठ. चांगलं पीठ मळलं तरच भाकर येते ज्वारीची छान. हल्ली आता तर जास्त चपातीच खातात, गव्हाची जास्त भाकरी नाही खात, पण आम्ही भाकरीच खातो. आम्हाला खूप छान लागते भाकरी, आवडतात खूप. बघा, मी आता मळून घेतलेलं आहे पीठ. आता आपण याच्या पोळीपाटावर बनवूया. प्लेटमध्ये पण बनवता येतं, पण मी पोळीपाटावर बनवते. ते बघा, शिट्टी होत आहे. एक शिट्टी झालेली आहे. आता एक आणखी झाली की बंद करूया गॅस. हे बघा कशी भाकर बनवायची. हे बघा, भाकर बनवून झालेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. बी बघा किती मोठी भाकर बनवलेली आहे. तुम्ही पण ट्राय करा नक्की. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत चिकनच्या भाजीच्या. मी बंद केलेला आहे गॅस. आपण ही भाकर शेकून घेऊया. हे बघा, भाकरीला पाणी लावलेलं आहे मी तव्यावर टाकून.
ही बघा भाकर. हे बघा, तुम्ही बघू शकता भाकर किती फुगलेली आहे बघा. रेडी झाली भाकर एक. तर तुम्ही बघू शकता भाजी तयार झालेली आहे. ही बघा, एकदम भारी झालेली आहे. जास्त पातळ पण नाही. ही बघा. ही बघा, मी ज्वारीची भाकर बनवलेली आहे.
हो, आम्ही तुम्ही पाठवा काय बाहेर बाहेर पाठवला.
हो. मी घेते आता भात. हे बघा भात. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओला. सर्वांना धन्यवाद.